नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन घरकुल यादी दोन हजार पंचवीस प्रकाशित करण्यात आली आहे. तर त्या यादीत तुमचं नाव आहे का ते बघता येणार आहे फक्त दोनच मिनिटात, ते सुद्धा तुमच्या फोनच्या माध्यमातून. तर चला थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात. मित्रांनो, घरकुल दोन हजार पंचवीस यादी पाहण्यासाठी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून या वेबसाईटवर यायचं आहे आणि ही प्रधानमंत्री आवास योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला जिथं मी ॲरो म्हणजेच बाण करत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग येथे तुम्ही आवास सपोर्ट याच्यावर क्लिक करा. मग तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. मग त्याच्यानंतर इथे तुम्हाला रिपोर्ट म्हणून ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुमच्यासमोर दुसरं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला वर ढकलायचं आहे. इथे सर्वात लास्टचं ऑप्शन दिसत असेल सोशल ऑडिट रिपोर्टमध्येच येथे खाली बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग येथे तुम्हाला तुमच्या गावाची किंवा शहराची माहिती भरायची आहे. ती आता बघा कशी भरायची. इथे पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्याच खाली जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, मग तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत किंवा तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट करा. त्याच्यानंतर वर्ष सिलेक्ट करायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस. मग त्याच्याच खाली तुम्हाला योजना सिलेक्ट करायची आहे. तर योजना काय सिलेक्ट करणार, तर बघा घरकुल आवास योजना सिलेक्ट करून येथे खाली कॅप्चा आहे, या दोन संख्यांची बेरीज करून तुम्हाला याचं उत्तर येथे खाली टाकायचं आहे. मग हे कॅप्चा सिलेक्ट करून येथे खाली दिलेल्या सबमिट बटनवर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला इथे दोन ऑप्शन येतील. त्याच्यातील खालील डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवर क्लिक करा. मग इथे परत डाउनलोडवर क्लिक करा आणि पी डी एफ ओपन होईल. तर हीच आहे तुमच्या गावाची घरकुलची दोन हजार पंचवीसची यादी. तर तुम्ही याच्यात बघू शकता की तुमच्या गावातील कोणाचे घरकुल मंजूर झालेत किंवा तुम्ही अर्ज केला असेल तर इथे तुमचं नाव आहे का ते बघा. जर तुमचं नाव इथे असेल तर तुम्ही घरकुल योजनेत सहभागी झाला आहात. ही अतिशय महत्त्वाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि माहिती आवडल्यास कमेंट आणि व्हिडिओला लाईक करा व अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.